नमस्कार, सविता O फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज इथे आपण कोळंबीचा पुलाव बनवणार आहोत. मस्त चवीला आणि करायला खूप सोपा आहे असा हा साधा सोपा कोळंबी पुलाव. जर तुम्ही एकदा बनवून खाल्ला तर परत परत मात्र असाच कोळंबी पुलाव तुम्ही बनवून खाल. अगदी बिर्याणीला सुद्धा मागे सारेल एवढा चवीला छान असा कोळंबी पुलाव बनतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता त्याच्याकरता आपल्याला 400 ग्रॅम स्वच्छ साफ करून घेतलेली कोळंबी लागणार आहे आणि त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस, तर ताज्या लिंबाचा रस आपण इथे घालायचा आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला चव अगदी छान लागते. जसे आपण बिर्याणीमध्ये दही घालतो तसंच आपण मच्छीचा कुठलाही प्रकार करायचा असला तर थोडासा लिंबाचा रस किंवा कोकमाचं आगळ लावून घ्यायचं, त्याच्यामुळे जो वास असतो तो पण माशांचा जातो आणि चवीला मच्छी छान लागते. तर आता आपण एका लिंबाचा रस पिळून घेतला आहे आणि नंतर आपल्याला हिरवं वाटण लागणार आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्यांची पेस्ट थोडी घालायची आहे. पाव चमचा हळद आणि 1 टीस्पून मीठ, 1 चमचा धना पावडर घालायचा. तर हिरवं जे वाटण आपण करून घेतलं आहे ते 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित असं ह्याला आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याला कमीत कमी आपण अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित असं मुरायला ठेवायचं आहे, त्याच्यामुळे चव अगदी डबल होऊन जाईल. आणि बारीक कापलेले 2 मोठे टोमॅटो, 2 मोठे कांदे पण आपल्याला लागणार आहेत. खडे गरम मसाले लागणार आहेत, तर काही थोडेसे खडे गरम मसाले घ्यायचे. अगदी 400 ग्रॅम तांदळाचा भात बनवायचा आहे, त्याच्यामुळे अगदी 4-5 तुकडे गरम मसाले आपल्याला इथे घ्यायचे आहेत. पसरट तळाच्या एका मोठ्या भांड्यामध्ये आपण अशा छोट्या 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता घालायचा आणि नंतर आपण काही खडे गरम मसाले तर काय थोडीशी दालचिनी घालायची, 4 वेलची घालायच्या, 4-5 लवंगा घालायच्या, तर असे थोडेसे अर्ध स्टार फूल घालायचं, असे थोडे थोडे गरम मसाले आपण घालायचे आणि अर्धा टीस्पून आपण ह्याच्यामध्ये शाही जिरा घातलेला आहे, त्याच्यामुळे चव अगदी छान लागते. आता कांदा आपण छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो पण घालायचा आहे. तर व्यवस्थित अशी फोडणी झाल्यानंतरच कांदा घालायचा. कांदा थोडासा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. आता टोमॅटोला पण आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि कमीत कमी 2 ते 3 मिनिट तरी कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा टीस्पून मीठ. तर कोळंबी आपण जेव्हा मुरायला ठेवायची होती त्यावेळेस पण कोळंबीमध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट आपण कोळंबीला व्यवस्थित असं ह्या कांदा आणि टोमॅटोवरती छान असं परतून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित असा सुगंध पूर्ण भाताला लागतो. तर एकीकडे आपण 400 ग्रॅम तांदूळ पण पाण्यामध्ये अगोदरच भिजत ठेवला होता, तर कोळंबीबरोबर तांदूळ पण आपल्याला इथं भिजवून घ्यायचा आहे. तर तो व्हिडिओ माझ्याकडून थोडा स्किप झाला, त्याच्यामुळे ते मला दाखवता येत नाही आहे. तर अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये किंवा एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि एक छोटा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. तर इथं तुम्ही बिर्याणी मसाला घाला किंवा मटण मसाला घातला तरी चालेल, चव अगदी छानच लागते. तर एवढेच मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. बघू शकता खूप साध्या सोप्या पद्धतीनं कोळंबी पुलाव आपण इथे आज बनवत आहे. मस्त अशी चव लागते, अगदी बिर्याणीला सुद्धा मागे टाकेल असा हा कोळंबी पुलाव आपला इथं तयार होणार आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिट आपण झाकण ठेवून कोळंबीला पूर्ण पाणी सुटलेलं आहे. अशा पद्धतीनं कोळंबीला पाणी सुटल्यानंतरच आपण झाकण काढायचं आणि आता आपण त्याच्यामध्ये जो तांदूळ भिजत घातला होता तो व्यवस्थित असा निथळवून घ्यायचा आहे आणि तो ह्या कोळंबीमध्ये घालायचा आहे. तर कोळंबीला व्यवस्थित असं हलवून घ्या आणि नंतर आपण त्याच्यामध्ये आता तांदूळ घालूया. तर तांदूळ पण आपण इथे 400 ग्रॅमच घेतलेला आहे. बराबरीनं जर हे प्रमाण घेतलं तर ह्या पुलावला चव अगदी छान लागते. आता तांदूळ भिजवलेला आहे त्याच्यामुळे तो तुटू शकतो, त्याच्यामुळे अगदी उलात नाही त्याचं साईडनी घालायचं आणि अशी पलटी करायची, म्हणजे तांदूळ मोडणार नाही आहे. अगदी हलक्या हाताने ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं. तर तांदूळ ज्या भांड्याने मोजला आहे त्याच्या दुप्पट मी पाणी पण एका साईडला गरम करायला ठेवलं आहे. तर तांदळाच्या दुप्पट आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं तर तांदूळ अख्खा राहतो, तुटत नाही आहे आणि पुलाव होण्याला पण लवकर मदत होते. पटकन असा पुलाव आपला तयार होतो. आणि आता अगदी तळापासून अगदी हलक्या हाताने ह्याला आपण उलातण्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असा हा कोळंबी भात तुम्ही फ्राय केलेल्या मच्छीसोबत किंवा एखादं उकडलेला अंडा असो किंवा अंड्याचा ऑमलेट असो त्याच्याबरोबर असा हा कोळंबी पुलाव खायला खूप छान लागतो. आता आपण ह्याला एक मोठी उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून ह्याला आपण 6 ते 7 मिनिट व्यवस्थित असा मीडियम गॅसवरती हा पुलाव आपण शिजवून घेऊया. तर फारसा वेळ काय ह्या पुलावला लागत नाही आहे, अगदी झटपट होतो. आणि अधूनमधून पण बघा तुम्ही असं झाकण काढून थोडासा पुलाव हलवून घ्यायचा आहे. कधी कधी पुलाव खाली लागू शकतो, त्याच्यामुळे थोडासा मधून असा हलवून घ्यायचा आणि नंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित असा पुलाव तयार करून घेऊया.
आणि बघू शकता 6 ते 7 मिनिटानंतर मस्त असा पुलाव आपला तयार झालेला आहे. बघू शकता मऊ मोकळा सळसळीत असा भात, पूर्ण एकही शीत तुटलेला नाही आहे असा हा पुलाव आपला इथे तयार झालेला आहे. मस्त गरमागरम असा पुलाव आणि त्याच्यासोबत फ्राय केलेली मच्छी किंवा एखादं ऑमलेट खायला अगदी छान असं लागतं. आणि अशा ह्या कोळंबीचा वास शेजारच्या 4 घरात तर जाऊन पोहोचलेलाच आहे. शिवाय घरात तर अगदी खमंग दरवळत आहे. त्याच्यामुळे असा हा कोळंबी पुलाव तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.